सखा शेजारी बनला वैरी ही जुनी म्हण असली तरी 2 दिवसापूर्वी अंबाजोगाई ते परळी राष्ट्रीय महामार्गावर मगरवाडी फाट्याजवळ असलेल्या माऊली ॲग्रो एजन्सीचे चालक जाधव यांच्यावर जीवघेणा हल्ल्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा ही म्हण प्रत्यक्षात कृतीमती उतरली असेच म्हणावे लागेल. माऊली ॲग्रो एजन्सीचे चालक गोपाळ भागवत जाधव, वय 26 वर्ष, राहणार मगरवाडी, तालुका अंबेजोगाई यांच्यावर त्यांच्याच गावातील जयपाल अशोक माने व निशांत विष्णू जावीर या दोघांनी दुकानासमोर बसले असताना अचानक जीवघेणा कत्तीने हल्ला केला. या घटनेचा पूर्ण घटनाक्रम CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. जखमी झालेल्या गोपाळ जाधव यांनी अंबेजोगाई ग्रामीण पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की वरील दोघेही आरोपी दुकानासमोर आले व मला दुकानाबाहेर ये असे म्हणत होते. त्यावेळी मी माझे दुकानासमोरील खुर्चीवर बसलेलो होतो. त्यावेळी दुकानाच्या बाहेर रोडवर ये असे म्हटल्यानंतरही मी रोडवर गेलो नाही. त्यानंतर निशांत विष्णू जावीर हा माझे दुकानाचे बाजूला लघुशंकेला गेला. त्यानंतर जयपाल अशोक माने हा हातात लोखंडी कत्ती घेऊन कपड्यात झाकून माझ्याजवळ आला व कपडा बाजूला फेकून दोन्ही हातांनी लोखंडी कत्तीने माझ्या मानेवर जीवे मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. त्यावेळी मी माझ्या डाव्या हाताने तो वार रोखला. उजवीकडे झुकल्यामुळे कत्तीने माझ्या डाव्या बरगडीत सपासप 2 वार केले. हाताने वार रोखत असताना डाव्या हाताच्या करंगळीवर वार झाला. त्यावेळी त्यास ढकलून देऊन माझा जीव वाचवण्याच्या हेतूने अंबेजोगाई रोडने पळत सुटलो. निशांत जावीर मोटरसायकलवर चालवत होता. त्याच्या पाठीमागे जयपाल अशोक माने हातात कत्ती घेऊन आज माझा वाढदिवस आहे, तुझा मोशी पॅटर्न केल्याशिवाय तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत मोटरसायकलने पाठलाग करत होते. त्यावेळी डिव्हायडर क्रॉस करून अंबेजोगाईकडे पळू लागलो. त्या दोघांनी पुन्हा पाठलाग सुरू केला. मी भीतीपोटी आमच्या गावातील ओळखीच्या सचिन भोसलेच्या घरात शिरलो व घराची आतून कडी लावून घेतली. त्यानंतर मित्राला बोलावून पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. त्यात मारहाणीचे कारण जुने भांडण सोडवासोडव केली म्हणून ही मारहाण झाल्याचे तक्रारीत जाधव यांनी म्हटले आहे. आरोपींनाही मारहाण झाल्याने त्यालाही शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे समजते. फिर्यादी जाधव यांच्या तक्रारीवरून अंबेजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात वरील दोघांविरुद्ध कलम 109(1), 351(2), 351(3) 3 कंसात 5 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून फॉरेन्सिक टीमही आली आहे.